सर्वप्रथम इयत्ता पाचवीच्या सर्व चिमुकल्या विद्यार्थ्यांना सप्रेम नमस्कार. सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे मुलांनो. मग आपण सराव संच 4.1 मापनाची दशमान परिमाणे या भागावर आधारित आपण सराव संच 4.1 या ठिकाणी शिकणार आहोत. यामध्ये विविध 15 प्रश्न आहेत मुलांनो. तर या 15 प्रश्नांचे उत्तर आपल्याला या ठिकाणी सोडवायचे आहेत. हे प्रश्न कशा प्रकारे सोडवायचे हे आपल्याला या ठिकाणी शिकायचं आहे बेटा. पहिला प्रश्न आहे, 1500 सेमी बरोबर किती मीटर? तुम्हाला काल सांगितलं 100 सेंटीमीटरचा 1 मीटर होतो, ते तुम्हाला पाठ करा म्हणून सांगितलं होतं. मग 1500 सेंटीमीटर म्हणजे काय? 100 सेंटीमीटरचा 1 मीटर, 100 सेंटीमीटरचा 1 मीटर, तर 1500 सेंटीमीटरचा मग किती? 1500 सेमी बरोबर आहे 1500 भागिले 100, म्हणजे 0 0 कटले तर किती मीटर? 15 मीटर. 1500 सेंटीमीटर म्हणजे मग किती? 15 मीटर होतात. तुम्हाला काल सांगितलं होतं milli, centi, deci, deca, hecto आणि किलो यांचं प्रमाण सांगितलं होतं. मिली सेंटी, सेंटी पासून ते डेसी, सेंटी, डेसी आणि मीटर, म्हणजे या सेंटीकडून मीटरकडे जाताना 1 सेंटीमीटर बरोबर किती होते? 1 सेंटीमीटर बरोबर आहे 1/100, कारण दुसऱ्या स्थळावर मीटर आहे. आणि मीटर कडून सेंटीमीटर कडे येताना काय होते? 1 मीटर बरोबर आहे. सेंटीमीटर मध्ये जर तुलना करायची तर हे कसं आहे, मागे आहे, म्हणजे याला काय करावं लागते, इथं पहिल्या 1 मीटर बरोबर 10 डेसीमीटर आणि 1 मीटर बरोबर आहे 100 सेंटीमीटर. म्हणजे इकडे येताना 10च्या पटीमध्ये आपल्या इकडे त्याचं स्थान काय होत असते, वाढत वाढत जाते. म्हणजे इथं असेल तर 10 डेसीमीटर, इथं असेल तर 1 मीटर बरोबर आहे 100 सेंटीमीटर, आणि मिलीमध्ये काढायचं तर 1 मीटर बरोबर आहे 1000 मिलीमीटर. अशा प्रकारे जसं जसं आपण डावीकडे येऊ तसं तसं एकच्या पुढे एक एक शून्य वाढत जाते, आणि जसं जसं उजवीकडे येऊ तसं 1/1च्या पुढे एक एक शून्य वाढत जाते. हा भाग तुम्हाला खूप सविस्तर काल समजून सांगितला होता पूर्वीच्या व्हिडिओमध्ये. तर त्यानुसार 100 सेंटीमीटर म्हणजे काय झालं या ठिकाणी 1 मीटर झाला, म्हणजेच 1500 सेंटीमीटरचा 15 मीटर होतो बेटा. आता 1.25 किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम? 1.25 किलोग्रॅम सांगितलं, 1.25 किलोग्रॅम, 1 किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम? 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम. मग सव्वा भाग म्हणजेच याचा पाव भाग आणि एक भाग म्हणजे एकूण किती झाला? सव्वा भाग, म्हणजे 1000 अधिक 250 म्हणजेच 5 2 1250 ग्रॅम म्हणजेच 1.25 किलोग्रॅम होते. पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर आहे. तिसरा प्रश्न आहे, 24 किलोग्रॅम 250 ग्रॅम अधिक 6 किलोग्रॅम 50 ग्रॅम बरोबर किती? या दोघांची बेरीज करायची आहे. खूप सोपा प्रश्न आहे.
24 किलोग्रॅम 250 ग्रॅम आणि 6 किलोग्रॅम 50 ग्रॅम. 50 ग्रॅम म्हणलं बेटा, 50 ग्रॅम म्हणल्यानंतर ह्या दोनच्या खाली शून्य येईल, 50 इकडे 50च्या ठिकाणी येईल, म्हणजेच एककच्या खाली एकक, दशकच्या खाली दशक आणि हे दशांशामधलं आहे समजा, तर हे दशांश स्थान, हे शतांश स्थान आणि हे सहस्त्रांश स्थान, म्हणजे 1000 स्थानापैकी हे किती आहेत? 250 आणि ह्या 1000 स्थानापैकी किती आहेत? 50 आहेत, म्हणजे 50 सहस्त्रांश आहे, म्हणजे 1000 भागापैकी 50 भाग. 0 आणि 0 0, 5 आणि 5 10ला 0, हातचाला 1, 2 आणि 1 3, 3 आणि 4 आणि 6 10ला 0, हातचाला 1, 2 आणि 1 3, म्हणजे 30 किलोग्रॅम आणि 300 ग्रॅम हे याचं उत्तर आहे. 30 किलोग्रॅम 300 ग्रॅम. पुढचा प्रश्न आहे 200 ग्रॅमची किती मापे म्हणजे 1 किलोग्रॅम. बघा बेटा, 200 ग्रॅमचं एक माप म्हणजे एका मापामध्ये किती होते? 200 ग्रॅम. मग 200 ग्रॅमचे किती माप म्हणजे 1 किलोग्रॅम. 1 किलोग्रॅम होण्यासाठी किती माप, किती ग्रॅम पाहिजे? 1000 ग्रॅम पाहिजे. मग 1 किलोग्रॅम बरोबर आहे 1000 ग्रॅम, 1000 ग्रॅम. मग ह्या 1000 ला काय करायचं? 1200 ग्रॅमचं एक माप आहे, मग 200 न जर याला भागलं, 2 2 0 कटले, बे एक बे, बे पंचे 10, म्हणजे किती? 5 मापे. म्हणजे किती माप लागतील मग? 5 माप लागतील. म्हणजे 200 200 ग्रामचे किती माप लागतील? 5 माप. 1000 ला 200 ला भागल्यानंतर काय होते? 5 उत्तर येते. पुढचा प्रश्न आहे 8 मीटर लांबीच्या तारेचे 40 सेमीचा एक याप्रमाणे समान लांबीचे तुकडे केले. आता बघा बेटा, 8 मीटर सांगितलं आणि इथं 40 सेंटीमीटर सांगितलं. यांची जेव्हा तुलना करायची असते तेव्हा लक्षामध्ये ठेवायचं की हे मीटर आणि सेंटीमीटर हे एक करायचं, दोघांचंही एकक एकच असलं पाहिजे. एकतर या मीटरला सेंटीमीटर मध्ये करावं लागेल किंवा या सेंटीमीटरला मीटर मध्ये करावं लागेल. म्हणजेच 8 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? 800 सेंटीमीटर. कारण 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर, मग 8 मीटर म्हणजे 800 सेंटीमीटर भागिले 40. तुकडे केले म्हणजे त्याचे भाग केले, त्याचं विभागणी केली म्हणजे भागलं याला. मग समान लांबीचे तुकडे केले तर किती तुकडे तयार होतील? 40 ने याला भागा, 0 0 कटला आणि मग काय होते? 4 1 4, 4 2 8, 0 ला 0 चा भाग बरोबर आहे 20 तुकडे होतील त्याचे. किती होतील? 20 तुकडे होतील. पर्याय क्रमांक 1.
आता पुढचा प्रश्न आहे 2750 डेसीमीटर बरोबर किती मीटर? तुम्हाला आत्ताच सांगितलं, मिली, सेंटी, डेसी आणि हे मीटर. आता 2000 म्हणजे इकडं जसं जसं जाऊ आपण पुढं पुढं तसं तसं काय होत त्याला भागावं लागते. म्हणजे 2750 डेसीमीटर बरोबर किती मीटर सांगितलेलं आहे, 2750 डेसीमीटर बरोबर किती मीटर. मग काय करावं त्याचं मीटर मध्ये रूपांतर करण्यासाठी पुढच्या संख्येला आपण भागत भागत गेलं तर 2750 ला एक स्थळानं पुढं आहे म्हणजे कितीनं भागायचं, 10 भागायचं. कितीनं भागायचं, 10. म्हणजेच एक शून्य कटला, एक शून्य कटला, बरोबर 275 मीटर. 275 मीटर. म्हणजे या 2750 ला 10 न का भागलं, कारण पुढच्या एका स्थळामध्ये त्याचं रूपांतर करायचं आहे. 2750 डेसीमीटर आहे, याचं रूपांतर मीटर मध्ये करायचं आहे. एक स्थळ पुढे गेलं म्हणजे त्याला किती भागायचं, 1/10. दोन स्थळ असेल तर समजा हेच जर 2750 सेंटीमीटर असलं असतं तर आपण किती भागलं असतं, 100 न भागलं असतं. हेच जर 2750 मिलीमीटर असलं असतं तर आपण किती भागलं असतं, 1000 न भागलं असतं. म्हणजे 1 1 0 या स्थळाबद्दल 1 0 खाली भागाकारामध्ये, इथं दोन स्थळाबद्दल 2 0 भागाकारामध्ये एकच्या पुढं, आणि तिसऱ्या स्थळाबद्दल 3 0 एकच्या पुढं, म्हणजे 1000 न भागावं लागलं असतं. इथं इथं 100 न, इथं 10 न भागलं म्हणजे 275 याचं उत्तर आलेलं आहे, 275 मीटर. पुढचा प्रश्न आहे, एका बॉटलीत 200 मिली दूध राहते तर 4 लिटर दूध भरण्यासाठी अशा किती बॉटल्या लागतील? म्हणजे 4 लिटर दूध आहे, 4 लिटर दुधाला 200 मिलीलिटरच्या एक एक बॉटलीमध्ये भरायचं आहे. मग किती बॉटल लागतील? मग 4 लिटरला 200 न भागायचं. 4 लिटरचं सुद्धा कशामध्ये रूपांतर करावं लागते, मिलीलिटर मध्ये. म्हणजे आताच तुम्हाला सांगितलं या उदाहरणामध्ये की त्याचं काय करायचं, एकक समान करायचं, लिटरचं मिलीलिटर. म्हणजे 4 लिटर बरोबर काय होते, 4000 मिलीलिटर. 4000 भागिले किती मग आता 200, 2 2 0 कटले, बे एक बे, बे दोन्ही 4, 0 ला 0चा भाग 20. किती बॉटल लागतील, 20 बॉटल लागतील. पुढचा प्रश्न आहे, 2.75 लिटर म्हणजे 2.75 लिटर म्हणजे किती मिलीलिटर? 2.75 म्हणजे 13 पूर्ण झाले का, तर नाही. 2.75 म्हणजे 12 पूर्ण आणि पाऊन भाग, 12च्या पुढं पाऊन भाग म्हणजे 750 मिली, म्हणजे 12 लिटर 750 मिली म्हणजे एकूण 12,750 मिलीलिटर. हे होते पर्याय क्रमांक 3.
पुढं सविताने बाजारातून 1.5 किलोग्रॅम कांदे, 1 किलोग्रॅम बटाटे व अर्धा किलोग्रॅम वांगी विकत घेतली तर तिच्याकडे भाज्यांचे एकूण वजन किती? 1.5 किलोग्रॅम कांदे सांगितले, म्हणजेच याचं आपण कसं लेखन करू? 1.5, 1 किलोग्रॅम पूर्ण आणि 500 ग्रॅम 1.5 किलोग्रॅम म्हणल्यानंतर 1 किलोग्रॅम बटाटे म्हणजेच अधिक 1 किलोग्रॅम म्हणजे 1.000, 1000 ग्रॅमचा 1 किलो होतो, म्हणून दशांश स्थळाच्या पुढे 3 स्थळ घ्यायचे, कारण का 3 स्थळ म्हणजे सहस्त्रांश, म्हणजे सहस्त्रांश पर्यंत घ्यावं लागते, सहस्त्रांश भागापर्यंत म्हणजे हजारव्या भागापर्यंत घ्यावं लागते. व अर्धा किलोग्रॅम वांगी, अर्धा किलोग्रॅम वांगी म्हणजे किती झाले? 0, म्हणजे पूर्णांकामध्ये 0 आणि अर्धा म्हणजे 500 ग्रॅम. तर तिच्याकडे भाज्यांचे एकूण वजन किती? या तिघांचं आता या ठिकाणी काय करायचे आहे बेटा? बेरीज करायची आहे. 0 0 0 0 होते, 0 0 0 0 होते, 5 आणि 5 10 ला 0 होते, हातचा आला 1, 1 आणि 1 2, 2 आणि 1 3, 3.0000 म्हणजेच याचं एकूण वजन किती झालं? 3 भाज्यांचं मिळून 3 किलोग्रॅम झालेलं आहे. म्हणजे 3.000 म्हणजेच 3 किलोग्रॅम. अशा प्रकारे हे आपण या ठिकाणी 9 प्रश्न सोडवलेत, बाकीचे 6 प्रश्न आपण लागलीच सोडवलेत. तर बेटा या ठिकाणी प्रश्न 10वा आहे. 72 मीटर लांबीची दोरी 8 ठिकाणी कापून तिचे समान तुकडे केले तर तयार होणाऱ्या प्रत्येक तुकड्याची लांबी किती? 72 मीटर लांबीची दोरी आहे, तिला 8 ठिकाणी कापायचं म्हणजे 8 ने काय करायचं बेटा? सोपा भाग आहे, भागायचं म्हणजे 72 भागिले 8. मग प्रत्येक तुकडा किती होईल? 8 1 8, 8 9 72, बरोबर आहे 9 मीटर लांबीचा प्रत्येक तुकडा होईल. तर तयार होणाऱ्या प्रत्येक तुकड्याची लांबी किती? 9 मीटर, म्हणजेच 9 मीटरला काय करायचं? राईट करायचं. पुढचा प्रश्न आहे, शाहिदच्या आईने प्रत्येकी 500 मिली अशा 3 दुधाच्या पिशव्यामधील दूध गरम करून 20 कपात सारखे भरले तर प्रत्येक कपात किती दूध असेल? 500 मिलीच्या 3 दुधाच्या पिशव्या म्हणजे किती झालं बेटा एकूण? 500 गुणिले 3, काय करायचं? 500 गुणिले 3 पिशव्या त्यांनी आणल्या होत्या शाहिदच्या आईनं, मग एकूण किती दूध झालं? 3 0 0 3 0 0 आणि 3 5 15, 1500 मिली एकूण दूध झालं. आणि हे 1500 मिली दूध किती कपामध्ये टाकलेलं आहे बेटा? 20 कपामध्ये. मग या 1500 मिलीला काय करायचं? 20 न भागायचं बेटा. 1500 भागिले 20, 0 0 कटला, 2 न भागायचं आता बे एक बे, बे साती 14, 15 मधून 14 गेले 1 उरले 10 झाले, बे पंचे 10, म्हणजेच 75 मिली. 75 मिली. आता 1500 हे काय मिलीलिटर आहे, 1500 मिलीलिटरला 20 न भागलं तर काय येते? 75 मिलीलिटर येते. याचं उत्तर काय येते? मिली येते, मिली.
75 मिलीलिटर. 1 लिटर पेट्रोलला 72 रुपये याप्रमाणे 2.5 लिटर पेट्रोलची किंमत किती? मग अडीच म्हणजे कसं गुणायचं बेटा 72ला? तर अडीच म्हणजे 72 गुणिले अडीच, अडीच म्हणजे 2.5 असते बेटा. मग गुणाकार करताना तुम्हाला सांगितलेलं आहे, दशांश पूर्णांकाचा गुणाकार करताना दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करायचा मग, आणि आल्यानंतर उत्तर आल्यानंतर जेवढ्या स्थळांतर दशांश चिन्ह होतं तेवढ्या स्थळांतर दशांश चिन्ह देऊन टाकायचं. मग आपण दशांश चिन्ह नाही असं गुणाकार करू. 25 दोन्ही 50 ला 0, हातचे आले 5, 25 दोन्ही 50, 25 त्रिक 75, 25 चौक 100, 25 5 125, 25 7 150, 25 7 175, 175 आणि 5 76 77 78 79 80 म्हणजे 180. दशांश किती स्थलांतर द्यायचं बेटा? एका स्थलांतर म्हणजे 180.0 म्हणजेच 180 रुपये. किती रुपये द्यावे लागतील मग? 180 रुपये द्यावे लागतील. कविताने जून महिन्यात रोज अर्धा लिटर दूध घेतले तर 1 लिटरला 40 रुपये याप्रमाणे दुधाचे बिल किती झाले? रोज अर्धा लिटर घेतलं बेटा दूध कवितानं, मग जून महिन्यामध्ये एकूण किती दिवस असतात सांग बरं माय. जून महिन्यामध्ये हे बघा, कोणत्याही महिन्याचे दिवस कसे मोजायचे लक्षामध्ये ठेवा, मी सांगतो तुम्हाला ट्रिक. जानेवारी, February, March, April, May, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. ही जे आपली हाताची मूठ आहे, या हाताच्या मूठवर वरचा भाग म्हणजे उंच भाग, उंच भाग म्हणजे जास्त, खालच्या भागापेक्षा जास्त असतो की नाही, मग याला म्हणायचं 31 दिवस, याला म्हणायचं 30 दिवस, किंवा फेब्रुवारीमध्ये 30 दिवस नसतात, 29 किंवा 28 दिवस असतात. 29 दिवस लीप वर्षाला असतात आणि बाकीच्या वर्षी 28 दिवस असतात. जानेवारी फेब्रुवारी म्हणजे 28 किंवा 29 दिवस, मार्च 31, एप्रिल 30, मे 31, जून 30, जुलै 31, ऑगस्ट 31. जुलै आणि ऑगस्ट लगातार 31 31 दिवसाचे असतात. सप्टेंबर 30, ऑक्टोबर 31, नोव्हेंबर 30, डिसेंबर 31. म्हणजे जून किती दिवसाचा यायला आहे? 30 दिवसाचा येत आहे. मग 30 दिवस अर्धा अर्धा लिटर घेतलं म्हणजे एकूण किती लिटर झालं दूध बेटा? 30 गुणिले अर्धा असं करा, 30 गुणिले अर्धा, दररोजचं अर्धा अर्धा लिटर. मग बे एक बे, बे एक बे, एक उरला 10 झाले, बे पंच 10 म्हणजेच 15 लिटर दूध घेतलं. मग 15 लिटर गुणिले 15 लिटर दूध झालं, मग भाव किती? एका लिटरला 40 रुपये. मग 15 गुणिले किती? 40, बरोबर आहे. 15 0 0, 15 चौक 60, 600 रुपये, 600 रुपये त्यांना द्यावे लागतील. कोणाला? कविताला.
दररोजचा अर्धा लिटर म्हणजे 30 गुणिले अर्धा केलं, का केलं तर दररोजचा अर्धा म्हणजे असंही आपल्याला करता येते. दररोजचा अर्धा 2 दिवसाचं किती व्हायले? 1 लिटर व्हायले. मग 2 दिवसाचं 1 लिटर तर मग 30 दिवसाचं किती होईल? मग 30 दिवस म्हणजे 2 दिवसाचं 1 लिटर, मग 30 दिवसाचे किती होतील? 15 लिटर होतील. मग त्या 15ला 40 न गुणल्यानंतर 600 रुपयाचं उत्तर येते. पुढचा प्रश्न आहे, एका मोटारीचा वेग ताशी 60 किमी आहे तर ती मोटार 1.75 तासात किती किलोमीटर अंतर जाईल? 1.75 तास सांगितलं बेटा, 1.75 तास. आता 1 तास पूर्ण, 1 तासामध्ये किती चालली? 60 किलोमीटर. आता 1.75 तास म्हणजे पुढचा पाऊण तास, पाऊण तास म्हणजे 3/4 तास, 3/4 तास म्हणजे पाऊण तास. तासी वेग 60 किलोमीटर आहे तर ती मोटर 1.75 तास, मग 3/4 तासामध्ये किती जाईल ती? 60 गुणिले 3/4, म्हणजे एका तासामध्ये 60 किलोमीटर तर पाऊण तासामध्ये किती झाली ती? 60 गुणिले 3/4, मग या 4 न 60 ला भाग जातो, भागास 4 1 4, 2 उरले 20 झाले, 4 पंचे 20, म्हणजेच किती झाली ती? 15 त्रिक 45 किलोमीटर जाईल पाऊण तासामध्ये. आणि पहिल्याचे किती झाले एका तासामधले? 60 किलोमीटर, म्हणजे एकूण किती किलोमीटर झाले? 60 आणि 45, 5 आणि 0 5, 6 आणि 4 10, 105 किलोमीटर जाईल. तर हे 105 ला या ठिकाणी राईट करायचं. म्हणजे एका तासामध्ये 60 किलोमीटर चालली 1.75 तास म्हणल्यानंतर, आणि उर्वरित जो पाऊण तास झाला, 1.75 म्हणल्यानंतर 1 तास 60 किलोमीटर झाला, आणि पुढचा पाऊण तासाबद्दल पाऊण तास म्हणजेच 60 किलोमीटर गुणिले 3/4, 60 किलोमीटर एका तासाला आहे तर पाऊण तासाला म्हणजे पाऊण तास म्हणजे कितवा भाग झाला बेटा? एका तासाचा 3/4 भाग झाला. पाव तास म्हणजे 1/4 भाग, अर्धा तास म्हणजे 1/2 भाग, आणि पाऊण तास म्हणजे 3/4 भाग. हे पुन्हा पुन्हा परत परत मी तुम्हाला सांगत आहे, पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलंय. पाऊण भाग म्हणजे 3/4, पाव भाग म्हणजे 1/4, अर्धा भाग म्हणजे 1/2. हे भाग तुम्हाला समजले पाहिजे. कोणत्याही संख्येचा कोणताही भाग काढायचा म्हणजे मग काय करायचं, त्या संख्येला त्या भागानं गुणायचं, म्हणजे आपल्याला तो भाग निघतो. 60चा 3/4 भाग म्हणजे किती निघाला? 45. आणि हे 60 एकूण किती झाले? 105 झाले बेटा. अशा प्रकारे 105 किलोमीटर तो जाईल, ती मोटार जाईल. किती वेळामध्ये? 1.75 तासामध्ये. पुढचा प्रश्न आहे, आठवडी बाजारात आईने पुढील प्रमाणे खरेदी केली. कांदे 1.5 किलो 45 रुपये. आता बघा, 1.5 किलो घेतले 45 रुपयाला. म्हणजे किलोचा भाव काढायचा आणि किलोचा भाव काढून हे सगळं भाव दिला, एकूण भाजीचा दर दिला आणि तर आईने खरेदी केली कोणती भाजी सर्वात महाग आहे. मग याची तुलना कशी करायची? एक 1.5 किलो आहे, एक 1.25 किलो आहे, एक 2.5 किलो आहे, एक अर्धा किलो आहे, यांची तुलना कशी करायची बेटा? सगळ्यांची तुलना करण्यासाठी यांचं सगळ्यांचं एकक एक पाहिजे. म्हणजे किलोचा भाव कोणत्या भाजीचा जास्त महाग असेल ती भाजी सर्वात महाग. म्हणजे या पैशावरून महाग स्वस्त ठरवायची नाही. आता पैशावरून बघितलं तर 60 रुपये जास्त दिसायचे, मग बटाटे महाग आहेत का सगळ्यामध्ये? नाही. तर बटाटे 2.5 किलो आले 60 रुपयामध्ये, तर यांचा किलोचा भाव काढायचा बेटा. किलोचा भाव काढून त्यांची तुलना करायची. मग इथं 1.5 किलोला 45 रुपये, मग 1 किलोला किती होते बरं? काय करायचं मग 45 भागिले 1.5 असं करायचं. 1.5 म्हणजे 1.5. मग 1.5 या दशांश चिन्हाला आपल्याला उडवायचं आहे. मग याला उडवण्यासाठी काय करावं लागते? याला 10 न गुणावं लागते. मग याला 10 न गुणलं म्हणजे अंशाला सुद्धा 10 न गुणावं लागते, म्हणजे 450 होतात आणि खाली 15 होतात. मग 15 1 15, 15 2 30, 15 3 45, 0 0, म्हणजेच 30 रुपये किलो पडले. काय कांदे पडले? कसे किलो पडले? 30 रुपये किलो कांद्याचा भाव झाला, 30 रुपये किलो कांद्याचा भाव, किंवा किग्रॅ असंही म्हणू शकतो, किलोग्रॅम. पुढचं भेंडी 1.25 किलो 50 रुपये. आता भेंडीचा भाव कसा काढायचा? 50 रुपये. 50 ला काय करायचं? 1.25 किलो म्हणजेच 1.25 न भागायचं. सव्वा सव्वा म्हणले की 1.25, 1 म्हणले की 1, 1.5 म्हणले की 1.5 किंवा 1.50, 1.75 म्हणले की 1.75 अशा प्रकारे. मग इथं दोन स्थळं आहेत दशांश चिन्हाच्या पुढं. मग इथं दोन स्थळं काढण्यासाठी याला 100 न गुणावं होते. मग 100 न गुणलं म्हणजे काय झाले? 125 झालं आणि वर 2 शून्य आपण 50च्या पुढे वाढवून टाकायचे बघा असे. मग या दोन्ही संख्याला 5 न भाग जातो किंवा 25 न भाग जातो. 25 न भागायचं, 25 5 125, 25 दोन्ही 50, 0ला 0चा भाग, 0ला 0चा भाग, परत 200ला 40 5 न भाग जातो, 5 1 5, 5 चौक 20, 0ला 0चा भाग, बरोबर किती आलं? 40 आलं. मग भेंडी कशी किलो पडली? 40 रुपये किलो. आता पुढची भाजी बघा, बटाटे 2.5 किलो 60 रुपयाला. मग इथं 60 ला काय करायचं? 2.5 न भागायचं, 60 भागिले 2.5, 2.5 म्हणजे 2.5. याला सुद्धा काय करायचं? पुन्हा 60च्या पुढं 1 शून्य वाढवायचं आणि 2.5 ठेवायचं, नाही तर याला 25 करायचं. 5 25 1 25, 25 दोन्ही 50, 10 उरले, 100 झाले, 25 चौक 100. मग बटाटे कसे किलो पडले? 24 रुपये किलो पडले.
24 रुपये किलो. कळालं का हे? 25 एक 25, 25 दोन्ही 50, 60 मधून 50 गेले, किती उरले? 10 उरले, म्हणजे इथे किती झाले? 100 झाले. शून्यच्या अगोदर 10 म्हणजे 100 झाले. मग 100ला 25 न भागला 25 चौक 100. आता टोमॅटो अर्धा किलो 18 रुपयाला, 18 रुपयाला अर्धा किलो, मग 1 किलोचे किती होतात? याला काय करायचं? दशांश चिन्ह उडवण्यासाठी एक शून्य वाढवायचं आणि खाली सुद्धा एक शून्य, म्हणजे दशांश चिन्ह उडवण्यासाठी 10 न गुणलं तर 5 होतात. 5 1 5, 5 2 10, 5 त्रिक 15, 1 उरला 10 झाले आणि 5 दोन्ही 5 त्रिक 15, सॉरी 3 उरले 30 झाले, 5 सख 30 म्हणजे 36 रुपये. याचा काय भाव होते? अर्धा किलोचे 18 रुपये, तर 1 किलोचे किती होतात? अर्धा गुणले 2 म्हणजे 18 गुणले 2 केले तरी 36 होतात, किंवा असंही करता येते, कसंही करता येते. 36 रुपये किलो. हा प्रश्न थोडासा मोठा झाला बेटा, पण अशा प्रकारचा प्रश्न सुद्धा एखादा मोठा अवघड प्रश्न आपल्याला सोडवावा लागत असतो. मग आता यांची तुलना करणं सोपं जाते माय. आता 30 रुपये किलो कांदे आहेत, 40 रुपये किलो भेंडी आहे, बटाटे 20-24 रुपये किलो आहेत, टमाटे 36 रुपये किलो आहेत. तर आता सांगा बरं माय, याच्यामध्ये सर्वात महाग कोणती भाजी झाली? तर भेंडीची भाजी सर्वांमध्ये महाग झाली. आणि हाच प्रश्न जर असा विचारला असता की सर्वात स्वस्त भाजी कोणती, तर काय आपण राईट केलं असतं? बटाटे केलं असतं बेटा. अशा प्रकारे जो प्रश्न विचारला त्याप्रमाणे उत्तर लिहायचं असते आणि ह्याचं कॅल्क्युलेशन करायचं, ह्याची आकडेमोड करायची, ह्या भाग मात्र महत्वाचा आहे. इथं कसं केलं आपण दशांश चिन्ह उडवण्यासाठी हे लक्षामध्ये ठेवायचं. अशा प्रकारे जेव्हा गणित होते तेव्हा ही गोष्ट नेहमी कायमस्वरूपीसाठी लक्षात ठेवायची. 1.5 ला 5 न 45 ला भागताना दशांश चिन्ह उडवायचं म्हणजे खाली 10 न गुणायचं, वर 10 न गुणायचं. मग खाली 10 न गुणण्यासाठी याच्या पुढं एक शून्य 10 न गुणण्यासाठी गुणल्यानंतर हे दशांश स्थळ एका स्थानावर पुढे जाते म्हणजेच 15 होते. मग वरचं एक स्थळ 10 न गुणल्यानंतर 45च्या पुढे एक शून्य वाढते, म्हणजे कोणत्याही संख्येला 10 न गुणले की पुढे एक शून्य वाढते. मग 450 भागिले 15 याला भागाकार केला. तसंच इथं 2.5चं 25 केलं, 60चं 600 झालं. तसंच इथं 18 0.5, 18चं 180 झालं आणि 0.5चं 5 झालं. तसंच इथं 50.125, इथं दोन स्थळ आहेत, दोन स्थळ आहेत म्हणून याला किती गुणा होते? 100 न गुणा होते माय. मग 100 न गुणलं म्हणजे वरच्या संख्येला सुद्धा 100 न गुणायचं, म्हणजेच या 50च्या पुढे दोन शून्य वाढले आणि खाली दोन स्थळ वाढल्यानंतर या दशांश चिन्हाचं दोन स्थळ पुढे गेल्यानंतर 125 झालं आणि या भागाकार केल्यानंतर याचं उत्तर 40 आलेलं आहे. अशा प्रकारे आपण या ठिकाणी हा सराव संच 4.01 या ठिकाणी सोडवलेला आहे. तर आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करावा, फॉरवर्ड करावा व लाईक्स व कमेंट सुद्धा अवश्य करावे. धन्यवाद.